Tikatna. लेखक Abhaysinh Jadhav. भाग दहावा. दुसऱ्याच दिवशी सकाळीच जंगलात माकडांनी नुसता दंगा उठवला होता. आतल्या डोंगराकडच्या भागात असणारी माकडं टोळ्या टोळ्यांनी बाहेरल्या भागामध्ये आली होती. तिकडे जंगल विरळ होतं. माकडे वेड्यासारखी वागत होती. काही माकडांना उलट्या होत होत्या. पहिल्यांदा माकडं झाडावर कमी आणि जमिनीवर जास्त दिसत होती. चिंग चिंग चिंग. कानांवर ओरखडे उमटल्यासारखे माकडांचे आवाज येत होते. माकडं उड्या मारत होती, गडाबडा लोळत होती. तिथून थोड्या अंतरावर मिल्यानं आणलेली माणसं जंगल कटाईचं काम करत होती. आधीच वासानं त्यांचं डोकं धरलं होतं. आज येताना ते तोंडाला दोन दोन रुमाल बांधून आले होते, पण त्यांना तरीही घेरी आल्यासारखं वाटत होतं. त्यात माकडांचा दंगा. त्यांचा मुकादम एक करवत घेऊन माकडांच्या दिशेनं आला. त्यानं ती करवत सुरू केली तशी तिच्या आवाजानं माकडांचा दंगा जरा थांबल्यागत झाला. त्यानं दोन दगडं उचलून त्यांच्या दिशेनं भिरकवली. परत एकदा मशीनचा आवाज आला तशी माकडं आता गुरगुरायला लागली. मुकादम जरा मागे सरला. त्यानं अजून एक दगड उचलला आणि ती माकडं त्याच्यावरती चाल करून आली. नाही म्हटलं तरी वीस पंचवीस माकडं होती. ती समोर आल्याचं बघून तो वळून ओरडत पळत सुटला, पण माकडांनी त्याला गाठलंच. माकडांच्या टोळीनं त्याच्यावर हल्ला चढवला तशी बाकीची कटाईची माणसं पुढं झाली. माकडांनी त्यांच्यावरही हल्ला चढवला. ती माणसांना थापडू लागली, बोचकारू लागली. मारलेली दगड, करवती, कुऱ्हाडी कशालाच ती ऐकेनात. त्यांना असं चवताळलेलं बघून कटाईची माणसं जंगलातनं बाहेर पळत सुटली, जोर जोरात बोंबा ठोकत. माकडं त्यांच्या मागं लागली. जंगलातनं बाहेर पळताना सुटलेली माणसं वाडीत शिरली आणि एकच दंगा झाला. मिळेल तिथे जागा बघून सगळी आत घुसली, लपायला लागली. माकडं कौलांवर आणि छतांवर चढली. कटाईला आलेल्या कामगारांना चांगल्या जखमा झाल्या. कोणाला माकडानं थापडलं होतं, कोणाला बोचकारलं होतं, पळताना कोणाचे पाय लचकले होते. मुकादमाला तर अंगावर चार पाच ठिकाणी चावे घेण्यात आले होते. आजवर कधी न घडलेलं आज पहिल्यांदा झालं होतं. माकडं जंगल सोडून वाडीत घुसली. दिवसाढवळ्या अख्खी वाडी दारं खिडक्या बंद करून जीव मुठीत धरून बसली. जंगलातलं येणारा वास वाढलेल्या वेलींसारखा नाकपुड्यांना बिलगला होता. पाटील, पाटील, माकडं, माकडांनी कटाई कटाई कामगारांना हाणलंय, वाडीत घुसल्यात. दाद्यानं पळत येऊन मिल्याला सांगितलं तसा मिल्या चटदिशी घराबाहेर पडला. खरंच वाडीतल्या छपरांवर माकडं येऊन बसली होती. मगाचा दंगा आता कमी झाला असला तरी घाब.
Sample complete. Ready to continue?